मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आज सकाळचे सहा वाजून चोवीस मिनटं झालेले आहे. एक बारा दोन हजार पंचवीस डिसेंबरची सुरुवात. पंचवीस वर्ष आता संपण्याच्या मार्गावरच आहे. समजा एकतीस तारीख, भरभर दिवस निघून गेले पंचवीस दोन हजार पंचवीस वर्षाचे. या दिवस कसे जाता माहीत नाही पडत. म्हणून हे दिवस कालमानाच्या दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्र पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला ठराविक काळ आहे जगण्याचा. कोणाची दोस्ती तुटेल, कोणाचं काही राहील, कोणी मागे राहतील, कोणी पुढे जातील, मरण अवश्य आहे. म्हणून हा जीवनामध्ये, जीवन आयुष्यामध्ये जेवढं जीवन आहे आपल्याला हे पाहून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. याच्यासाठी जन्मकुंडली तयार करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण मला याच्यात तुम्हाला सांगायचं आहे की यालासाठी जाणकार ज्योतिषीच हवा. कॅम्प्युटरची कुंडली असत्य असते. जन्माक्षर जन्मांक लिहिलेली कुंडली पण काही खरी नसते. मी कुंडली कशी असावी याविषयी दोन व्हिडिओ मी जारी केलेले आहे. अजूनही एक व्हिडिओ मी दोन व्हिडिओ जारी करणार आहे. आपण ते बघू शकतात यूट्यूब चॅनलवर. आजचा कार्याचा विषय आपण सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. एक बारा दोन हजार पंचवीस साडेसहाच्या सुमार होत आहे. एक आज सोमवार आहे, सात रविवार पावतर मी भविष्यवाणी करणार आहोत. साप्ताहिक साप्ताहिक भविष्यवाणी करण्याचा आग्रह असतो. थोडा उशीर झाला तर लगेच मला स्मरण देतात. आनंद आहे मला, त्याच्यात काही गम्य वाटत नाही. आपण बघणार आहोत एक तारीख आज सोमवार आहे. एक तारीखचा मेष राशी, मंगळ अष्टमात आहे, रवी आणि शुक्रासह. अत्यंत चिंतादायक हा आठवडा आपल्याला जाणार आहे. वाहन चालवताना सांभाळून चाला, गरज असेल तर चालवा, नाही तर नका चालवू, प्रवास करू नका असं मी म्हणेन. वाहनात बिघाड होणे, अपघात भय, आजारी पडण्याचे योग, जे नको ते माणसे भेटण्याचे योग, असा हा योग ह्या आपल्या सप्ताहात असताना आई आपल्यासोबत असेल तर मात्र संपूर्ण संकटमुक्त आपण व्हाल. संकट हे बोटावर निभावण्या इतकं राहील आईमध्ये आपण असाल तर. पुष्कळसे ल शब्द वापरतात की तुमच्यामध्ये आई आहे का वडील आहेत.
अशी मुलं कधीही कुठेही मोठी नसतात की त्यांच्यामध्ये आई वडील राहतील. आपण आई वडिलांमध्ये राहतो हे लक्षात घ्या. अशी भावना तुमची असेल तर तुम्ही श्रेष्ठ व्हाल, तुम्हाला आई वडिलांचा आशीर्वाद लाभेल, नाही तर नाही. असा योग पुष्कळशे लोक मी आईला वागवतो, मी बापाला वागवतो, वडिलांना वागवतो, ही चुकीची गोष्ट आहे. अभिमानाची, गर्वाची गोष्ट नाही आहे. ही खेदाची गोष्ट आहे, अहमपणाची गोष्ट आहे आणि अहमपणा हा कधीही चांगला नसतो. तर मेष राशींना स वाहन चालवताना सांभाळून राहावं, आरोग्याकडे लक्ष द्यावं. काही ऑपरेशनचा सल्ला वगैरे दिलेला असेल तर आपण या हप्त्यामध्ये ऑपरेशन करत असताना, डॉक्टरांचा विचार करत असताना दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊनसुद्धा निदान करावं. गर्भवती महिलांना सिझेरियनचा सल्ला दिला असेल तर त्यांनी दुसऱ्या डॉक्टरकडून, दुसऱ्या गावातील डॉक्टरकडून तपासणी करावी. कारण डॉक्टरी क्षेत्रामध्ये वर्तमान स्थितीमध्ये योग्य वातावरण आणि सेवाभाव राहिलेला नाही. तुम्हाला अनुभव आहे, माझी पत्नी गेलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला गुरु गुरुचे आशीर्वाद मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला पाच तारखेला गुरु हा तुम्हाला पंचमात येणार आहे. हा येणारा पंचमात विद्यार्थी वर्गास उत्तम राहील, गुरुजनांना उत्तम राहील, जे श्रेष्ठ दर्जाचे लेखक कवी आहेत त्यांना उत्कृष्ट राहील. अविवाहितांनासुद्धा हा विवाहस्थळं येतील आणि आपण शुभमंगलाच्या दृष्टीने तयारी केली तरी चालेल, कारण हा गुरु आपल्याला विवाहस्थळ अत्यंत आवश्यक आहे. ज्यांना संततीविषयी समस्या आहे, संततीविषयी काही का अडथळा किंवा आहे किंवा संततीचा मार्ग मोकळा होईल, मनाप्रमाणे संततीचा आपल्याला लाभ होईल. वकील लोकांना मात्र थोडासा त्रासदायक हा होणार आहे. असा असताना मात्र मेष राशीचे कायदे प्रसंगी काही असतील, कोर्ट कचेरीचे प्रसंग असेल तर आपण स्वतः यामध्ये लक्ष घाला असं मी म्हणेल. विद्यार्थी वर्गास उत्तम आहे. पतीने पत्नीचे मोल जे आहे, पत्नीचा विचार घेऊन कार्य केल्यास आपण यश मिळेल. व्यापारी वर्गाला सुद्धा यशदायी हा आठवडा आहे. राजकारण व्यक्तींना मात्र हा थोडा त्रासदायक होण्याचा आहे. आपले कार्यकर्ते बिछडण्याची, विरुद्ध जाण्याची संभावना या कुंडलीत आहे मेष राशीच्या. आणि या ठिकाणी मेष राशीचे यो योग असल्याकारणाने मेष राशीच्या जय पराजयाविषयी पण या ठिकाणी संभावना व्यक्त केली जाते, खात्री दिली जात नाही आहे. असा योग असताना सात तारखेला मंगळ हा कुंडलीमध्ये आपला जो आहे तो भाग्यात बसणार आहे, त्याविषयी भाग्यवान आपण होणार आहात.
त्याविषयी आपण नवीन कार्य करू शकतात, नवीन धाडस करू शकतात. व्यापारी वर्ग खरेदी विक्रीचे व्यवहार त्यांना जास्त उत्तम होतील. विद्यार्थी वर्गाला उत्तम होईल. सर्वांनाच हा मंगळ जो आहे सात तारखेला यश घेऊन येणारा असणार आहे. हा असा असत असताना धनाच्या बाबतीत आपण जर बघायला गेले तर अधिक खर्च होईल. बँकेमध्ये भरणा करत असाल तर सांभाळून करा, स्वतःच्या हाताने करा, नोकराच्या माध्यमातून कर करू नका. दुर्लक्ष होण्याची संभावना आहे, फसण्याचा योग आहे. आपण वृषभ राशी घेऊया. वृषभ राशी या, या ठिकाणी आपण पाहिली असताना वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा सप्तमात आहे. रवी शुक्र मंगळाचा योग आहे. असा योग असत असताना या ठिकाणी घरामध्ये अशांतता होण्याचे योग आहे, वाद होण्याचे योग आहे. काही वाद मोठ्या प्रमाणावर असतील तर कोर्ट कचेरीपर्यंत जाण्याचे योग आहे, म्हणून सांभाळून घ्यावं. कोर्ट कचेरीपर्यंत प्रकरण जाणार नाही आपण लक्ष घ्यावं. थोडं दोन पावले मागे घ्यावं आणि संसार सुरळीत करावा असं मी म्हणेन. या याच्यामध्ये अविवाहितांना स्थळे येतील आणि शुभमंगल सावधानाच्या दृष्टिकोनातून पुढे प्रसंग पण निर्माण होणार आहे. विद्यार्थी वर्गास पुढं अत्यंत उत्तम हा आहे, व्यापारी वर्गांनाही उत्तम आहे. असा योग असत असताना या ठिकाणी आपल्याला सात तारखेला मात्र सावधान राहावं लागेल. सात तारीखी वाहन चालवताना सांभाळून चाला, पाण्यापासून दूर राहा, नदी किनाऱ्यापासून, समुद्रापासून दूर राहा, खाडीपासून दूर राहा, धरणापासून दूर राहा. घरातील बाथरूमही असेल तर नीट चाला, कारण या ठिकाणी सात तारखेला अपघात, दुखापत होण्याची संभावना आहे. वकील मंडळींना यश मिळ मिळणार आहे. या याच्यामध्ये जे काही राजकारणी व्यक्ती असतील, राजकारणी व्यक्ती वृषभ राशीचे असतील तर वृषभ राशीच्या व्यक्तींना यश मिळण्याची संभावना अधिकाधिक आपल्याला या ठिकाणी दिसते. मग ते तुमचं नगराध्यक्षपद असो का सामान्य तुमची नगरसेवकाची उमेदवारी असो. पाच तारखेला आपल्याला ह्या ठिकाणी सामान्यता असली तरी शुभत्व येणार आहे. आईकडून आपल्याला सहकार्य मिळणार आहे. आईचा नमस्कार करून कार्य करा, यश मिळणार आहे. रवी मंगळ शुक्र हा मात्र आपल्याला पत्नीविषयी आजार समस्या निर्माण करण्याची संभावना आहे. असो, आपण आता तिसरी राशी घेऊ, वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. हा कुंडलीमध्ये षष्ठात पडलेला आहे, मंगळ रवी सह. असा हा असत असताना या ठिकाणी व्यापारी वर्गांना मात्र यश देणारा हा आहे योग आहे. मोठ्या प्रमाणावर आपण स्टॉक गिक केले तर खरेदी विक्री करा, यश मिळणार आहे. धनाच्या बाबतीत सर्वांनाच हा उत्तम आहे. काही नोकर वर्ग जे असतील त्यांना पगार वाढवण्याची संभावना आहे.
काही वरकड कमाई होण्याचे योग पण आहे आहे. रोजंदारी काही करत असाल तर तुम्हाला पण यश आहे. धार्मिक कार्यावर खर्च करण्याचे योग पण आहे. धार्मिक यात्रा गित्रा पण आहे, परंतु यात्रा करताना आपल्याला सांभाळावं लागणार आहे. असं असताना जे काही वकील मंडळी आहे त्यांना यश मिळणार आहे, भरपूर कामे मिळणार आहे आहे. सात तारीख मात्र घरामध्ये शांतता बिघडणार आहे आणि ही शांतता शेजारी पाजारी कडनंच बिघडवण्याचा संभव आहे, म्हणून त्याबाबत सावधान राहावं. पाच तारखेला गुरु कर्तव्यात आहे, खूप मोठ्या प्रमाणावर आहे. ज्वेलर्स लोकांना लाभदायक ठरणार आहे. साखर, मेवा, मिठाई, गुरुजन, ज्योतिषी, प्रवचनकार, कथा कीर्तनकार, शिक्षक, उप जे आहे लेखक आहे, कवी आहे, संपादक आहे, जे प्रिंटिंग प्रेसर आहे, धार्मिक कार्यात कार्य करणारे आहे, यांना हा यश मिळणार आहे. विद्यार्थी वर्गात हमखास यश मिळवून देणार आहे. आपण काही स्पर्धा परिषद भाग घेण्याची इच्छा असेल तर जरूर भाग घ्या, आपल्याला यश मिळेल. वकील कोर्ट कचेरीच्या का कामं आपले असतील तर आपल्याला यश मिळण्याचे योग यामध्ये आहे. आता जे काही राजकारणी योग आहे तर राजकारणी लोकांनी प्रयत्न करावा. अजून निवडणुकीला अवकाश आहे, उद्या निवडणुकी आहे, तर या त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करा, यशच्या जवळ जाल किंवा यश अगदी हमखास मिळेल असं पण मिथुन राशीच्या व्यक्तींना आहे. कारण शुक्र हा कुंडलीमध्ये जो आलेला आहे तो रवीच्या सोबत आलेला आहे, तो षष्ठात आहे, षष्टम स्थान राजकारणाचं आहे, ते यश मिळवून देणारं असं मानलं जाते. असं असताना याचा आपल्याला मिथुन राशीच्या बुध जो आहे तो पंचमाधीत आहे. सर्व मिथुन राशीचे व्यक्ती सुख, समाधान, आनंद या सप्ताहामध्ये राहणार आहे. कर्क राशी आपण पाहणार आहोत. कर्क राशीचा स्वामी चंद्र असतो. कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्याकारणाने हा जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठं भाग्यवान आपण होणार आहे. आपले जर विवाह विलंबाचे योग असेल तर अगदी चटपट विवाह होण्याचे योग आहे. प्रेमविवाह होण्याचे योग पण आहे. धनसमृद्धी होण्याचे योग पण आहे. काही आर्थिक बचत होण्याचे योग पण आहे. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळण्याचे योग आहे. वकिलांना वकील मंडळींना पण यश मिळण्याचे योग आहे योग आहे. असं असताना आरोग्याच्या ठिकाणी तुम्ही <clears throat> सुधारणा होणार आहे. परंतु आपण आरोग्याच्या ठिकाणी सुधारणा होत असताना आपण दवाखान्यात भरती होत असताना अचानकपणे सात तारखेला मात्र धोका होण्याची संभावना आहे. म्हणून हा धोका लगेच ओळखून तुम्ही मात्र सावधान राहा, नाहीतर मग त्या चक्रव्यूहामध्ये मग तुम्ही I C यूमध्ये मग क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये अशा फेऱ्यात या सायकल चक्रात अडकण्याची भीती आहे, लक्षात ठेवा. मेडिकल क्षेत्रामध्ये सध्या अंधाधुंद वातावरण वातावरण आहे आणि पैसे कमा स्वार्थीपणा आलेला आहे, यापासून सावध राहा असं मी म्हणे म्हणेल म्हणेल. आरोग्यात सुधारणा होणार आहे. आपण या ठिकाणी दूरवर प्रवाससुद्धा करणार आहात, पण थोडंसं वाहन सर्व्हिसिंग करूनच करा. असं असताना या ठिकाणी आपल्या पत्नीच्याद्वारे किंवा पतीच्याद्वारे भाग्ययोग पण आपल्याला आहे आणि कर्क राशींना हा सप्ताह अत्यंत उत्तम जाणार आहे. सिंहराशीचा स्वामी रवी असतो. सिंहराशीचा स्वामी चतुर्थ आहे. मंगळ बुध शुक्राच्या योगात आहे. सहा तारखेला बुध कुंडलीमध्ये जो येणार आहे तो आपल्याला बघायला हवा, तर तो वृश्चिक राशीत येणार, चतुर्थ भावात येणार आहे. वर्तमान स्थितीत जे काही विद्यार्थी असेल त्यांना यश मिळेल. पुढे मात्र सहा तारखेला थोडं सामान्य आहे, तरी लक्षपूर्वक अभ्यासामध्ये लक्ष द्यावं. सर्वांना या ठिकाणी यश मिळण्याचे योग आहे. आता या ठिकाणी सिंहराशीला थोडा त्रास होण्याचे योग आहे. सहा तारखेपावतर मन विचलित होण्याचे योग आहे. विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना थोडा धोका होण्याचे योग आहे. आर्थिक नुकसान होण्याचे किंवा कमी नफा मिळण्याचे योग आहे. परंतु पाच तारखेनंतर मात्र हे कुंडली शुभत्वाकडे जाणार आहे. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये मात्र थोडंसं लक्ष द्यावं आपल्याला लागणार आहे. असं असताना जे काही गर्भवती महिला गेल्या असतील त्यांनी त्यांना उत्तम आहे, परंतु सात तारीख मात्र धोक्याची आहे. आपल्याला कुठे काही सिझेरियनचा वगैरेचा सल्ला दिला असेल तर दोन तीन डॉक्टरांना दाखवूनच निर्णय घ्यावा. विद्यार्थी वर्गास उत्तम आहे. ज्वेलर्सचा व्यवसाय जो असेल तर तेजीमंदीच्या फटक्यात आपण अडक अडकण्याची संभावना आहे. चार तारखेपासून पाच तारखेपासून मात्र आपण व्यव सर्व व्यवसायिक यांना हा शुभदायक असणार आहे. कन्या राशी, आपण कन्या राशी बघणार आहोत. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. धनवंत होण्याचे योग आहे. आर्थिक बचत होण्याचे आहे. दोन चार पैसे जास्त मिळण्याचे योग आहे. नोकरांना पगारवाढ मिळण्याचे योग आहे. रोजंदारींना जास्त मजुरीचे योग पण आहे. व्यापारधंदा पण आपला उत्तम चाल चालणार आहे. असा असताना वकील मंडळाला पण उत्तम चालणार आहे. गुरुजनांना पण हा उत्तम योग आहे. पण हा योग असत असताना मात्र तुम्हाला चार तारखेपावतर कन्या राशी ही आबादी आबाद होईल. चार तारखेपासून तुम्हाला जे काही काम करायचं असेल ते करून टाका. स्थळं अविवाहितांना स्थळं आले तर लवकर पटवण्याचा साखरपुडा आटपून घ्या, कारण पाच तारखेमध्ये थोडं गडबड होण्याचे योग आहे. मग होकारार्थी नकारार्थी होण्याचे योग आहे. त्याच्यात जर तुम्ही अडकले तर तुमचा विवाह लांबणीवर पडण्याची शक्यता जास्त जास्त आहे. या अशा तऱ्हेने आपल्याला कर्तव्य भरपूर करावं मिळणार आहे. कर्तव्याच्या ठिकाणी करत असताना प्रवास योग पण आहे. विद्यार्थी वर्गावर पण उत्तम असा योग आहे. गर्भवतींना पण उत्तम योग आहे. संतती इच्छुकांना मात्र पाच तारीख जरा गडबडीची आहे. चार चार तारखेपासून मात्र आपणाला यश मिळण्याचे योग आहे. एकूण दृष्टी कन्या राशीची आपण पाहायला गेले तर यश मिळण्याचे योग आहे. राजकारणी लोकांना जे काही सा सामान्य नगरसेवकाच्या पदासाठी उभे आहात किंवा न नगराध्यक्षासाठी उभे आहात त्यांना पण यशाच्या जवळ किंवा यश मिळण्याचे योग आहे. प्रयत्न करा. अजून आजचा दिवस प्रचाराचा आपल्याला आहे. बुध शिरोभागी असलेल्या तुला राशीची प प पत्रिका आपण बघणार आहोत. तुला राशीचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. तुला राशीचा भविष्य बघत असताना वडील आपल्यासोबत असेल, वडिलांच्या सोबत आपण राहत असाल, वडिलांशी संपर्क करा, वडिलांचे आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करा, वडिलांना सुख द्या, वडिलांना जे काही इच्छा असेल ते पूर्ण करा. आपण ब मोठ्या प्रमाणावर यशदायी होणार आहे होणार आहे होणार आहात. आपण निवडणूक लढत असाल तर यश मिळण्याचे योग अधिकाधिक आहे. धन मिळण्याचे मात्र खर्च करावा लागणार आहे, भरपूर खर्च करावा लागणार आहे. शेतकरी वर्गाला पुन्हा आपण या ठिकाणी उत्पादनामध्ये भरपूर लाभ होणार आहे. जे काही ब्युटी पार्लर आहे, केश कारखाना आहे की पेंटिंग काम करणार आहे, प्रिंटिंग प्रेस करणार आहे, त्यांना पण यश मिळण्याचे योग, अधिक धन मिळण्याचे योग आहे. मेडिकल क्षेत्रात पुन्हा सुद्धा आपल्याला भरपूर पैसे मिळण्याचे योग आहे. सिव्हिल इंजिनियर जे आहे, इस्टेट ब्रोकर आहे, त्यांना पण यश मिळण्याचे यो योग आहे योग आहे. लाकूड काम करत असाल, मिस्त्री काम करत असा असा असाल त्यांना पण यश मिळण्याचे योग आहे. शेतकऱ्यांना पण उत्तम योग आहे. हा शेतकऱ्यांना पूर्ण सप्ताह अत्यंत उत्तम जाणार आहे. कोर्ट कचेरीच्या कामात मात्र आपल्याला यश द्यावं लागणार आहे. वकील मंडळीला मात्र उत्तम योग आहे. असं असताना या ठिकाणी आपण जर पाहायला गेले तर पाच तारखेपासून बुध व्यक्तींना यश मिळून, भाग्य मिळून, लाभ मिळून, पैसे मिळून, कर्तव्याला यश मिळून, सर्व कार्यात यश मिळणारा योग पाच तारखेला आहे. पाच तारखेपासून पुढे चालणार आहे. असं असताना बुध राजकारणी व्यक्तीने पण आपल्याला यशाकडे आपण जाऊ शकतात, परंतु थोडं कायद्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी, वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आपल्या सोबत आहे, रवी आपल्यासोबत आहे, शुक्र आपल्यासोबत आहे, सहा तारखेला बुधसुद्धा आपल्यासोबत आहे. आपण या याच्यामध्ये यश मिळवणारे योग आहे, भाग्य मिळवणारे योग आहे, उंच शिडीवर कीर्तिमान होणारा योग आहे. मोठमोठ्या व्यक्ती तुम्हाला भेटीस येणार आहे, मो मोठ्या व्यक्तींचा तुम्हाला लाभ लाभ होणार आहे, राजकारणी व्यक्तींचा सुद्धा लाभ होण्याची संभावना आहे. तुम्ही कुठलंही कार्य करा, काही कार्य करा, कुठल्याही क्षेत्रात कार्य करा करा तुम्ही एक प्रवास करत असाल, तुम्ही रोज घरी राहत असाल, उद्योगात आहे, नोकरीत आहे, व्यवसायात आहे, ज्योतिषी करत आहे, कथा प्रवचन करत करत आहात, विद्यार्थी आहात, ज्वेलरचं काम करत आहात, कापडधंदा आहे, केश करताना आहे, ब्युटी पार्लर आहे, आपण साधारण परीट आहात, धोबी आहात किंवा साधं सुतार आहात, काही आहे, लहानपासून मोठ्यापर्यंत हा सप्ताह आपल्याला अगदी लाभाचा कीर्तिमान करणारा योग आहे आणि राजकारणांना पुन्हा यश मिळवून देणारा योग आहे. मग आपण ते नगराध्यक्षपदी उभे असाल किंवा नगरसेवक असाल तर यश मिळणारा योग आहे. यश तुम्हाला आपल्याला मिळून मिळून मिळेल मिळेल नक्कीच ही. त्यानंतर धनुराशीची पत्रिका आहे. धनुराशीची पत्रिका पाहत असताना असताना धनुराशीचा गुरु या ठिकाणी सात तारखेपासून मात्र आजारपणाकडे, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. आजारी पडण्याचे योग आहे. काही आ आपलं काही चुकत असेल, माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. आपलं काही चुकत असेल तर दुरुस्ती करण्याचे योग या कुंडलीमध्ये आहे, कारण गुरु हा अष्टमात बसलेला आहे. अष्टमात असलेला गुरु हा मात्र आपल्याला मारक ठर ठरले ठरणार आहे. म्हणून हा मारकपणा वाचवणे असेल तर आपल्याला काही दुरुस्त करायचे असेल वागण्यामध्ये, संबंधामध्ये, काही व्यवहारामध्ये काही असेल, काही उधारी पाधारीमध्ये असेल, काही तुम्ही शेती व्यवसाय करत असाल त्याच्यात काही बदल करण्याची इच्छा असेल, काही व्यवसायाच्या ठिकाणी बदल करण्याची इच्छा असेल, कोणाशी वादविवाद असेल त्यांचे मिटवण्याचे योग असेल, <coughs> यात असे योग असत असताना मात्र पाच तारखेला सुद्धा भाग्ययोग आहे. पाच तारखेपासून तुम्ही यश मिळवणार आहात. आता या ठिकाणी जर आपल्याला पाहायला मिळाला तर राजकारणी व्यक्तींना मात्र चिंतादायक हा काळ राहणार आहे. चिंता ही स आहे तर त्यांनी प्रयत्न करायला हवा, कारण या ठिकाणी सात तारखेला मंगळ पण तुमच्या राशीला येणार आहे. मंगळ हा भाग्यवान ठरणार आहे एवढे निक नक्की आहे, परंतु रवी, मंगळ, शुक्र हे वयात सहा तारखेपासून आणि त्यानंतरच आपली अगोदर निवडणुकी मतदान पण होणार आहे आणि मतमोजणी पण होणार आहे. त्यांना धनुराशी व्यक्तींनी जरा सावधानपूर्वक राहावं. या ठिकाणी जरा चिंता काळजीची पत्रिका वाटत असते. वकील लोकांना मात्र यश मिळे मिळणार आहे. मातृचे काही वादविवाद कोर्टा कचेरीत असेल तर त्यात आपल्याला यश मिळेल. इतरांना कोर्ट कचेरीचे प्रसंग असेल त्यातही यश मिळेल. पत्नीचं सारे आपल्याला दूरवर भाग्यवर आहे, दूरवर प्रवास करण्याचे योग आहे, प्रेमविवाहाचे योग पण या कुंडलीमध्ये आहे. विद्यार्थी वर्गाला पण यश मिळवून देणारे योग आहे. पण मात्र सहा तारखेपासून जरा सावधानतेप्रमाणे विद्यार्थ्यांनी वागायला हवे. या ठिकाणी आपण जर अजूनही या ठिकाणी बघायला गेले तर पाच, सहा, सात हे तीन दिवस आणि पुढचं तर आपण भविष्य देणारच आहोत. हे अत्यंत भाग्यवान आहे. आपल्याला जे काही कार्य करायचं असेल, यश मिळवायचं असेल, चुका दुरुस्त करायचं असेल, नवीन शाखा उपवन करायचं असेल, प्रवास किवास करायचा असेल, काही नवीन उपक्रम करा करायचा असेल, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळवायचे असेल, वाडवडिलांचे श्राद्ध करायचे असेल, वाडवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही दानधर्म, काही मेजवानी करायची असेल, खाणं अन्नदान करायचं असेल तर आपण करू शकतात आणि यश मिळू शकतात. अशी ही आपली धनुराशीचे योग एक ते सात पावतर आहे. आपण मकर राशी घेणार आहोत. मकर राशीचा स्वामी शनी आहे. मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि या ठिकाणी आपण जर बघायला गेलो तर बुध हा वडिलांच्या ठिकाणी आहे, नंतर तो लाभात जाणार आहे. विद्यार्थी आपण असाल तर भरपूर यश मिळालं म्हणून समजाच तुम्ही, असा योग या कुंडलीमध्ये आहे. पत्नी असेल आपल्याला तर पत्नीचं ऐका तुम्ही, पण पत्नीने पतीचं ऐकावं असं मी म्हणेल. धार्मिक यात्रा गित्रा, देवदर्शन, धार्मिक कार्य होण्याचे योग पण या कुंडलीत आहे आहे. पाच तारखेपासून मात्र ही कुंडली थोडे ज चिंतादायक होणार आहे. मग तुम्ही कुठल्याही क्षेत्रात कार्यरत आहात, काही करत राहा, तरी त्यामध्ये चिंता निर्माण होण्याची आहे. आपलेच लोक आपल्याला मात्र चुकीचा सल्ला देण्याचे आहे, तर आपल्या लोकांपासून सावधान राहा असं मी या ठिकाणी म्हणेल. कारण पाच तारखेपासून ही घटना आपल्याला मात्र अत्यंत चिंतादायक दायक अस असणार आहे. ते पाच तारखे आहे. जे काही राजकारणी वकील आहेत ते राजकारणी वकिली करत आहात काही आहे त्यांना पण हा लाभदायक आहे. आणि जे काही निवडणुका लढवत गिडवत आहेत हा त्यांना मात्र हा सामान्य योग असला तरी यश मिळवून देणाराच्या जवळपास तुम्ही जाल, पण प्रयत्न करा, यशही मिळेल असे योग या ठिकाणी आहे. असा योग आपण पाहत असताना आपण अनारोग्याची स्थिती असेल दुरुस्त व्हाल. आपण दवाखान्याच्यामध्ये असेल तर दुरुस्त होत असाल तर, आणि तुम्हाला क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचे योग, I C यूमध्ये दाखल करण्याचे योग, तर दोन तीन डॉक्टरला दाखवल्याशिवाय तुम्ही दाखल होऊ नका असं मी सांगेल. कारण रवी मंगळ गुरु शुक्र हा योग जरा कठीण असतो, तो लाभ आहे. आपली प्रकृती निश्चितपणे दुरुस्त होईल. आपण सावधान या बाबतीत राहायला पाहिजे. प्रेमविवाह करणाऱ्याला अत्यंत यशदायी योग आहे. शुभमंगल सावधानपण आपलं होणार आहे. अविवाहितांना स्थळं चार तारखेपासून येतील, त्यांनी विवाह जमण्याचे योग आहे. कुंभराशी, कुंभराशीचा स्वामी शनी, शनी हा धनवान होणार आहे. आपल्याला भरभरून धन मिळ मिळ मिळवणं मिळणार आहे. धन हा मिळवणार आहे. हा पूर्ण सप्ताहाभर आपण पैसे मोजतच राहा, आपली मशीन थकून जाईल. धन मिळण्याचे योग कुंभराशींना आहे. असं असताना रवी मंगळ बुध शुक्र योग मात्र हा पितृस्थानी आहे. पितृचं आरोग्याकडे आपण लक्ष द्यावं. पितृंना अपघात होण्याचे भय आहे. पितृ काही कारणास्तव दूर जाण्याचे योग आहे. नाराजीने काही असे प्रसंग घडतात की मनुष्य हरवला जातो किंवा ना नाराजीने किंवा काही संतापाच्या भरात निघून जातो, तर त्यांना आपण कुंभराशीच्या व्यक्तींनी पितृकडे लक्ष द्यावं, आपल्या मुलाबाळाकडे लक्ष द्यावं, कारण हा योग नाराजीने दूरवर जाण्याचे योग मानला जातो. आप्तस्वकीय जे काही नातेवाईक आपल्याला असतील त्याच्यापासून सावध राहा, शेजाऱ्यापासून सावध राहा, अशी ही कुंडली आहे. पण पाच तारखेला मात्र आपण यश मिळेल. पतीपत्नी सक शक्य वाढेल. संसार सुखाचा तुम्ही आनंद घ्या घ्या घ्या. अविवाहित असेल तर विवाहस्थळ होईल. शुभमंगल सावधानाची तयारी पण आपली होणार आहे. शेतकरी वर वर्गांनासुद्धा लाभदायक आणि भरपूर उत्पादन आणि की पीक पाणीमध्ये पण उत्पादन होण्याचे योग या असे आहे. आता राजकारण वक्ता मग आपण जर बघायला गेले तर यश मिळण्याचे योग आहे. मग तुम्ही प्रेसिडेंटची निवडणूक ल नगराध्यक्षाची निवडणूक लढत असाल, सामान्य निवडणूक लढत असाल तर असे आहे. मीन राशीचा स्वामी गुरु असतो. मीन राशी शेवटची राशी आहे. मीन राशीचा गुरु या कुंडलीमध्ये पाहायला गेले तर हा पंचमात आहे, त्रिकोणात आहे. त्रिकोणात असल्याकारणाने चार तारखेपावतर आपल्या हातामध्ये लक्ष्मी खेळणार आहे. आपल्या आजूबाजू लक्ष्मी खेळणार आहे. आपल्या घरामध्ये दारामध्ये आपण जे काही कार्य करत आहे आपल्या तिजोरीत लक्ष्मी भरपूर भरली जाणार आहे. आपण काही कार्य आपल्या पूर्व असेल, काही चिंता व्यथा असतील त्या सर्व मिटणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने आपण सुदृढ राहणार आहे, पण डोक्यावर आघात विपरीत परिणाम होण्याचे विद परिणाम पण आहे. विद्यार्थी वर्गाने सावधान असावे.
असो, ते प सहा तारखेपासून विद्यार्थी वर्गाला यश मिळण्या मिळणारे योग आहे. शेतकरी वर्गाला आनंददायक आहे. कोर्ट कचेरीच्या कामात आपण यश मिळू मिळ मिळ मिळणार आहे. संतती इच्छुकांना मनाप्रमाणे संततीचा लाभ होणार आहे. संततीचा लाभ चार तारखेपावतर आपलं सुलभ र शस शस्त्रक्रिया विना संतती होण्याचे योग आहे. आपल्याला सिझरिन वगैरेचा सज्जा दिला असेल तर सावधान राहा. दोन तीन डॉक्टरांना दाखवल्याशिवाय सिझरिनचा निर्णय घेऊ नका. कोर्ट कचेरीचे वकिली लोकांना पण यशदायी असा हा आहे. असं असताना या ठिकाणी आपण जर एकंदर ही पत्रिका मीन राशीची पाहिली तर मीन राशीची पत्रिका चार तारखेपावतर यश देणारी आहे आणि राजकारण्यांना पण यशदायी मिळणारे आहे आहे असो, आजचा आपण एक ते सात तारखेपावतरचं भविष्यवाणी केलेली आहे. ही साप्ताहिक भविष्यवाणी आहे. आपण मी भविष्यवाणी नियमित देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण मला सूचना देतात, मला त्या सूचना देण्याचा मोबाईल कॉल केल्याचा मला कुठलाही त्रास होत नाही किंवा मी किंवा त्रास नाही किंवा मला त्याच्याबद्दल काही हे पण वाटत नाही, तरी आपण मार्गदर्शन करू शकता. सूचना देण्याचा आपल्याला हक्क आहे असं मी मानतो. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आपण सर्वांनी सुखी व्हावे, यश मिळवावं, समृद्धी व्हावे, मनातील इच्छा व्हाव्या, आरोग्य संपन्न राहावं, घरादारात सुखशांती आपल्याला लाभावी हा माझा आपणाकडून आशीर्वाद आहे. माझे व्हिडिओ आपल्याला मार्गदर्शन आवडत असेल तर आधी अनेकांना आपण हे शेअर करू क करा. आणि साईमत जळगावमधून निघते. साईमतमध्ये प्रश्न उत्तरं सुरू झालेले आहे. त्यांना प्रश्न उत्तराचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी साईमत दैनिकामध्ये जे कूपन आहे ते भरून पाठवावं आणि वरती प पाकिटावर साईमतसाठी असं लिहावं. म्हणजे पुष्कळ पत्र येतात, पुष्कळ विषयाचे पत्र येतात, मग साईमतसाठी आलेलं पत्र मला कळावं म्हणून वरती साईमतसा साठी असं लिहा. आणि माझा पत्ता तुम्हाला माहीतच आहे. साईमतचं कूपन मात्र जोडणं आवश्यक आहे. आणि साईमतमध्ये जे काही तुमचे प्रश्न गिश्न समस्या असतील ते साईमतमध्ये प्रसिद्ध होतील. खाजगीरित्या मी त्याचं प मार्गदर्शन करू शकणार नाही आहे. आपणाला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर भेटी अगोदर मोबाईल करावा. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. नवीन वर्ष आता कडे आपण जात आहोत, तर आपण सरकूया, आनंदित राहूया, समाधानी राहूया.